News twenty nine Maharashtra, तुमच्या आवाजाची, तुमच्या हक्काची बातमी. सिल्लोड तालुका प्रतिनिधी योगेश पालोदकर. अंभई येथे कावड यात्रेचे आयोजन. सिल्लोड तालुक्यातील अंभई येथे श्रावण मास प्रदोष निमित्ताने पंडित प्रदीप मिश्रा महाराज यांच्या प्रेरणेने बुधवारी श्री वडेश्वर संस्थान अंभई व माहिती अधिकार पत्रकार संरक्षण व पोलीस मित्र समिती सिल्लोड विभाग यांच्या संयुक्त विद्यमानाने आयोजित करण्यात आली होती. अंभई येथील विघ्नहर्ता गणेश मंदिर येथून कावड यात्रेस सुरुवात झाली. कावड यात्रेत गावातील छोटे मुले, युवक, पुरुष, महिला सहभागी झाल्या होत्या. शिवभक्तांनी महादेवाच्या परिधान केलेल्या वेशभूषांचे भाविक भक्तांनी ठिकठिकाणी पूजन केले. गावाला प्रदक्षिणा केल्यानंतर वडेश्वर महादेव मंदिर येथे शिवपिंडीचे पूजन करून नैवेद्य, आरती व जलाभिषेक करण्यात आला. यावेळी माहिती अधिकार पत्रकार संरक्षण समितीचे जिल्हा उपाध्यक्ष विलास दांडगे, तालुका अध्यक्ष योगेश पालोदकर, समिती सदस्य दत्तात्रय गोंगे, कैलास हिरे व वडेश्वर संस्थान समितीचे पुजारी सुनील मांगुळकर आदींची उपस्थिती होती.